गोशवारा होता संपूर्ण जिल्ह्याचा नियंत्रणे किती पाहिजे आपली मागणी किती आहे आतापर्यंत आम्हाला रुपये पाहिजे हा जिल्हा जर व्यवस्थित असेल तर डिपार्टमेंटला परंतु जर काही गोष्टी करायच्या असतील आणि डिजिटल आणि काही आलेल्या समस्या किंवा आपत्कालीन याचा जर विचार केला तर आपल्याला सोळाशे कोटी रुपये लागणार आहे आणि मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यात सक्षम आणि सगळ्यात मोठी जर अर्थकारणाची जर कुठली जर सुद्धा जिल्हा नियोजनची समितीसाठी पुणे जिल्हा आहे त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये धक्का आहे मोठ्या प्रमाणात चॅलेंजेस आहेत वाहतुकीचे विषय आहेत आरोग्याचे विषय आहेत शिक्षणाचे विषय आहेत आदिवासी भाड्यांचे विषय आहेत त्यामुळे या सगळ्या विविध आपण केला तर आपल्याला एवढा मोठा निधी जो लागतोय त्याच्यावर घोषवर झाला तर जर हे जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते केवळ जिल्ह्याचे पालकमंत्री नसून आर्था मत्या। सुना पर त्या राज्याच्या अर्थमंत्री आहे हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे त्यामुळे म्हणतात ना की ज्याच्या हातामध्ये वाटप आहे त्यांच्या जिल्ह्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये नियोजन भूमिका त्यांची राहिलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की आदरणीय अजित दादा या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढा वर्चस्व या जिल्ह्यातल्या पालकत्वाच्या नदी त्यांना देता करतील आपण म्हटल्याप्रमाणे एक नवीन आजार जो आलेला आहे ज्या चॅलेंजेस आपल्या सगळ्यांसमोर आहे तर त्याच्यामध्ये दोन हॉस्पिटलचा आपण या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये नियोजित केलेली आहे जास्तीत जास्त पाणी उकळून पिलं पाहिजे आणि विशेष स्वतःने हा आजार जर झाला तर ह्या आजाराच्या बाबतीमध्ये आपल्याला जे दोन हॉस्पिटल सुचवलेले आहेत त्या दोन्ही हॉस्पिटलमध्ये सगळी जे आपल्याला असलेले ट्रीटमेंट महाराष्ट्र शासनाने मोफत करायचा निर्णय आहे हे मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे नाही आता चर्चा उद्या मुख्यमंत्री पुण्यामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे महायुतीचं सरकार आहे जिथे भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादी जा विचार झाला तिथे शिवसेनेचा सुद्धा विचार होणं हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे चर्चा होईल तुम्हाला मंत्री नाराज होतात आणि सीएम साहेबांना बोलवला असं देखील तुम्ही विधान केलं होतं नेमकं काय पुढच्या काळात कार्यक्रम नाही सीएम साहेबांना मुख्यमंत्र्यांना बोलवलं असं बोलायची हिंमत माझ्यामध्ये कधीच नव्हती तर माझा विषय नाही माझं एवढंच म्हणणं होतं की ज्या महाराष्ट्राची निर्मिती चव्हाण साहेबांनी आणला त्या किल्ले शेड्यूलला आतापर्यंत म्हणजे छत्रपती शिवरायाच्या जन्माने ज्या ठिकाणी आतापर्यंत राजश्रेष्ठाचार्याने शिवजयंती साजरी होते त्या शिवनेरीला आतापर्यंत मंत्रिपदामध्ये सावष्ट घेतलं करून घेतलं गेलं नाही शिवरायांच्या नावाने सरकार येतात सरकार चालव जातात पण शिवरायांच्या असलेल्या जन्माच्या ठिकाणाला विसर पडतोय अशा जी माझी धारणा होती आणि ह्यावेळेस ते मंत्रिमंडळ समावेश करतील शिवनेरी किल्ले शिवनेरी जुन्नर असं मला वाटलं होतं पण त्यांनी सांगितलं की थोडस था। था। सा आपण थाबा आपल्याला न्याय मिळेल मला असं वाटतं की सेकंड पार्ट मध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी माझी भावना आहे आणि त्या बाबतीमध्ये उद्याची शिवजयंती अतिशय दोन धडाक्यामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या तमाम शिव भक्तांना आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी आपल्याला विनम्रपणे आवाहन करतो मी पालक आमदार आहे त्याने आपण सर्वांनी शिवनेरीच्या दिशेने यावं आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी तयार आहोत ढोल ताशा नगारे घेऊन जेवढा होता येईल तेवढे खांद्यावर भगवा घेऊन आपण शिवभूमीमध्ये यावं आपल्या सर्वांची सोय करून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही रुजू आहोत एवढंच मला सांगायचं आहे का सांगितलं ना की शिवनेरीची आशा महत्वाची आहे किल्ले शिवनेरी हे आपल्या सगळ्यांचं आनंद देवत असलेल्या छत्रपती शिवरायाचे जन्मस्थान आहे आणि महाराष्ट्राच्या असल्या मंत्रिमंडळामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये अजून त्यांना समाविष्ट करून घेताना आलं म्हणून माझी विनंती राहील महाराष्ट्र शासनाला युती सरकारला की या ठिकाणी उद्याच्या काही दिवसांमधलं ज्यावेळेला आपण दोन अडीच वर्षांचा ज्या वेळेला सेकंड स्पेल घ्याल त्यावेळेला मात्र शिवनेरीचा विचार हे मंडळी करतील अशी माझी खात्री संभाजी राजे जन्मस्थान पुरंदर असं आण मग केला प्रश्न छत्रपती शिवरायांचा आहे छत्रपती शिवरायांची ती आखी पुढे तसं यशवंतराव मूळ आहे तसा मूळ शिवरायांचा कोण आहे तर किल्ले छत्रपती शिवाजी महाराज आहे मग बाकी असा आहे की समन्वय राखता आला पाहिजे अन्याय कोणी करू नये अन्यायाची जर बीज रोपली गेली तर पुन्हा वारंवार महाराष्ट्र अस्थिर होईल राजकारणामध्ये तो अस्थिर होऊ नये याची काळजी सर्वच पक्षांनी आणि पक्ष नेत्यांनी घ्यावी अशी माझी त्या ठिकाणी भूमिका आहे ओके okay.